नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था अंतर्गत जे विद्यार्थी J double E, NEET, Maharashtra C E T या एक्झामिनेशनची तयारी करत अस आहेत तर त्यांना महाज्योती अंतर्गत जे पूर्व प्रशिक्षण आहे तर ते भेटत असतं. तर त्यासाठी बघा, विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन करण्यासाठी जी डेट होती तर ती लास्ट डेट दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही होती. परंतु विद्यार्थ्यांचा विचार करून त्यांचे डॉक्युमेंट्स अवेलेबल नव्हते, त्यामुळे ते जो फॉर्म आहे किंवा जो अर्ज आहे तर तो भरू शकले नव्हते. याचा विचार करून महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्थेने परत एकदा तुम्हाला मुदतवाढ दिलेली आहे. तर त्यासाठी बघा कोणकोणते विद्यार्थी पात्र असतील, तसेच लास्ट डेट कोणती आहे, तसेच ॲप्लिकेशन करण्यासाठी लिंक कोणती असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघूयात सुरुवातीला जे परिपत्रक आहे तुमचं डेट ज्या एक्सटेंड झालेल्या आहेत म्हणजे मुदतवाढ भेटलेली आहे त्याविषयीचं जे परिपत्रक आहे, नोटीस आहे, तर ती अगोदर बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, J double E, NEET, Maharashtra C E T दोन हजार सव्वीस पूर्व परीक्षापूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज करण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत बघा सव्वीस आठ दोन हजार चोवीस ला हे जे परिपत्रक आहे तर ते वेबसाईटवर आलेलं आहे. त्याविषयी जरा माहिती घेऊयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती मार्फत J double E, NEET, Maharashtra C E T दोन हजार सव्वीस पूर्व परीक्षा प्रशिक्षणाकरिता सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी पासून तर ते दहा आठ दोन हजार चोवीस रोजीपर्यंत विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी अर्ज देखील या कार्यालयात सादर केलेले आहे, परंतु काही विद्यार्थ्यांकडे आवश्यक असलेले कागदपत्र उपलब्ध नसल्याने महाज्योती या कार्यालयास सदर योजनेकरिता अर्ज सादर करू शकले नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते परंतु काही विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट्स नसतील, कारण जे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी खूप वेळ जात असतो, तर त्यामुळे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकले नव्हते. तर अशा विद्यार्थ्यांनी महाज्योतीच्या कॉल सेंटर सदर प्रशिक्षणाकरिता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत विनंती सुद्धा केलेली आहे. विद्यार्थ्यांनी या कार्यालयास केलेली विनंती विचारात घेता सदर प्रशिक्षणाकरता अर्ज करण्यासाठी दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दहा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला आता मुदतवाढ भेटलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे त्यांनी परत तुम्हाला एडिट वगैरे करता येणार नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी अजून अर्जच केलेले नव्हते, म्हणजेच तुमचा जो फॉर्म आहे तर तो फिल केलेला नव्हता, तर त्यांना आता दहा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच अर्ज करण्याची लिंक महाज्योतीच्या संकेतस्थळावर सदर परिपत्रकासोबत उपलब्ध करून देण्यात येत आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला जी मुदतवाढ भेटलेली आहे ही डेट लक्षात ठेवायची आहे. या डेटच्या अगोदरच लवकरात लवकर तुम्ही जे विद्यार्थी पात्र आहे या अर्ज करण्यासाठी तर त्यांनी दहा नऊ दोन हजार चोवीसच्या अगोदरच लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून घ्या. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ह्या J double E NEET Maharashtra C E T दोन हजार सव्वीस ह्या पूर्व प्रशिक्षणासाठी परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी कोण कोण अर्ज करू शकतील तर त्याविषयी आता माहिती घेऊयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला योजनेसाठी कोण कोण पात्र आहे तर याविषयी माहिती दिलेली आहे. J double E NEET Maharashtra C E T batch दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण योजनेचा तपशील. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जमाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मा-, मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना J double E NEET Maharashtra C E T batch दोन हजार दोन हजार सव्वीस करता पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने महाज्योती मार्फत देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तसेच विद्यार्थी तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब मिळणार आहे व सहा G B per day internet तुम्हाला डाटा भेटणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती मार्फत हे ऑनलाईन प्रशिक्षण तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला मोफत टॅब भेटणार आहे आणि सहा जी बी पर डे तुम्हाला इंटरनेट मिळणार आहे. तर या यासाठी बघा जे जे विद्यार्थी पात्र असतील तर त्याविषयी माहिती घेऊयात. योजनेच्या लाभासाठी पात्रता. बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, पहिली अट. दुसरी अट काय आहे म्हणजे पात्रता काय आहे, विद्यार्थी इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी, विमुक्त जाती म्हणजे व्हीजे एन टी, तसेच भटक्या जमाती N T A B C D जे प्रवर्ग आहे ते, तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावी, तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल पण पाहिजे, ते विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतील. अजून काही पात्रता दिलेली आहे बघा, सन दोन हजार चोवीस मध्ये दहावी परीक्षा उत्तीर्ण असलेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाच्या लाभाकरिता पात्र असतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या जे विद्यार्थी दहावीला दहावीला दोन हजार चोवीस मध्ये पास झालेले आहे तर ते विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी दोन हजार चोवीस मध्ये पास झालेले असतील त्यानंतर अकरावीला त्यांनी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा. यासाठी तुम्ही तुमचं बोनाफाईड जे आहे कॉलेजमधून तुम्हाला भेटत असतं तर ते तुम्ही प्रूफ म्हणून दाखवू शकता. याबाबतचे कागदपत्र स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म फिल करशाल तेव्हा जर तुम्हाला विचारलं की तुम्ही अकरावीला परीक्षा घेतलेला यासाठी डॉक्युमेंट्स द्या, तर त्यासाठी तुम्ही तुमचं बोनाफाईड पण देऊ शकता. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे सिलेक्शन आहे म्हणजे निवड प्रक्रिया जी आहे तर तुमचे दहावीला जे मार्क्स पडलेले आहे त्यानुसार तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाच्या नुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर बघा पुढची पात्रता काय दिलेली आहे, इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता करिता सत्तर पर्सेंटेज किंवा यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी शहरी भागात आहेत त्यांना सत्तर टक्के कमीत कमी पडले पाहिजे, म्हणजे सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला मार्क असले पाहिजे. आणि तसेच ग्रामीण भागातील जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला साठ टक्के किंवा यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. आणि तेच जी कंडिशन आहे तर ग्रामीण भागासाठी काय आहे, साठ पर्सेंटेज साठी आहे, शहरी भागासाठी सत्तर कमीत कमी आणि ग्रामीण भागासाठी साठ पर्सेंटेज असणार आहे. बघा पुढे काय सांगितलेलं आहे, विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरवले जाईल. जेव्हा तुम्ही आधार कार्डची इन्फॉर्मेशन फिल करशाल किंवा अपलोड करशाल त्यावर तुमचा जो ॲड्रेस असतो तर त्यानुसार तुमचं जे तुम्ही शहरी भागात आहात का ग्रामीण भागात आहात त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील काय कागदपत्रे तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे.
करण्याकरिता आवश्यक दिलेलं आहे. तर बघा,
आधार कार्ड सर्वांकडे आहे, रहिवासी दाखला म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट काढून घ्या ज्यांनी काढलेलं नसेल. त्यानंतर बघा जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, त्यानंतर नॉन क्रिमिनल लागणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावीचे गुणपत्रक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर विज्ञान शाखेतील प्रवेश घेतल्याचा दाखला लागणार आहे, म्हणजेच तुमचं बोनाफाईड तेथे लागणार आहे. दिव्यांग असल्याचा दाखला लागणार आहे. त्यानंतर अनाथ असल्याचा दाखला पण लागणार आहे. जे विद्यार्थी दिव्यांग असतील त्यांना दिव्यांगाचा दाखला, अनाथ असतील त्यांना अनाथाचा दाखला द्यावा लागणार आहे. त्यानंतर आरक्षणाच्या विषयी माहिती दिलेली आहे इथे टक्केवारीमध्ये तुम्ही हे सर्व बघू शकता. त्यानंतर बघा समांतर आरक्षण पुढील प्रमाणे, त्यासाठी बघा समांतर आरक्षणाचा निकष पुढे दिलेला आहे. त्यानंतर काही अटी शर्ती दिलेल्या आहे. आता डेट एक्सटेंड झालेली आहे. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर इथे तुम्हाला त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्टची लिंक आहे, ही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल.
चला मित्रांनो, ही वेबसाईट करू शकता.
त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये तुम्हाला इथे सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर टाकून सबमिट करायचा आहे आणि त्यानंतर तुमचे डिटेल्स भरून डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्थेअंतर्गत म्हणजेच महाज्योती अंतर्गत जे विद्यार्थी J double E, NEET, Maharashtra C E T दोन हजार सव्वीसला ही एक्झाम तुम्ही देणार आहात, तर त्यांसाठी जे पूर्व प्रशिक्षण आहे तर यासाठी तुमचे अर्ज मागवण्यात आले होते. तर त्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.